केंद्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाद्वारे नॅशनल डिजिटल लाईव्हस्टॉक मिशन अंतर्गत भारत पशुधन प्रणाली सुरू केलेली आहे. या प्रणालीत इयर टॅगिंग केलेल्या पशुधनाच्या सर्व प्रकारच्या नोंदी घेण्यात येतात. जनावरांना इयर टॅगिंगचा कार्यक्रम पशुसंवर्धन विभागातर्फे सुरू करण्यात आला आहे. परंतु जनावरांना केलेल्या टॅगिंगनंतर पशुपालक ते टॅग काढून टाकतात. तसेच अनेक पशुपालकांची त्यांच्या पशुधनाला टॅग मारून घ्यायला सकारात्मक मानसिकता नसल्याचं दिसून येतं. यामुळे आता महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाकडून जनावरांना कानावर इयर टॅगिंग 31 मार्चपर्यंत करून घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. भारत पशुधन प्रणालीवर नोंद आणि कानावर टॅग असल्याशिवाय 1 जून 2024 नंतर कोणत्याही जनावरांची राज्यात खरेदी, विक्री किंवा उपचार केले जाणार नसल्याची माहिती पशुसंवर्धन विभागामार्फत देण्यात आली आहे. इयर टॅगिंग केलेल्या पशुधनाच्या सर्व प्रकारच्या नोंदी घेण्यात येत आहेत. यामुळे जनावरांची जन्ममृत्यूची नोंदणी, औषधोपचार, लसीकरण, वंध्यत्व उपचार, मालकी हक्क खरेदी विक्रीची माहिती तात्काळ उपलब्ध होणार आहे. शिवाय या नोंदणीमुळे जनावरांमधील होणाऱ्या विविध आजारांची माहिती मिळून पशुधनाची जीवितहानी टाळता येणार आहे. कत्तल रोखण्यासाठी चोरून जनावरांची वाहतूक करणाऱ्यांवर बंधने येणार आहेत. शिवाय कोणत्याही प्रकारच्या जनावरांची इयर टॅगिंगशिवाय वाहतूक केल्यास संबंधित वाहतूकदार, जनावरांच्या मालकांवर कारवाई होणार आहे. नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का तसेच वन्य पशुच्या हल्ल्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या जनावरांचे टॅगिंग असल्याशिवाय नुकसान भरपाई आता मिळणार नाही. यापुढे टॅगिंग केलेले नसेल तर खरेदी, विक्री अथवा सुविधांचा लाभ घेताना देखील अडचणी येऊ शकतात. जिल्ह्यातील बहुतांश पशुपालकांच्या पशुधनास या विभागामार्फत इयर टॅगिंग करण्यात आलेले आहे. पशुपालकांनी जनावरांचा इयर टॅग काढून टाकला असल्यास किंवा ज्या पशुपालकांच्या जनावरांचा टॅग पडला असेल किंवा जनावरांची नवीन खरेदी केली असेल, अशा पशुपालकांनी जवळच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात त्याची नोंदणी करून घ्यावी व आपल्या पशुधनास टॅगिंग करून घ्यावे. सध्या सुरू असलेल्या दुधाचे अनुदान मिळण्याकरता पशुधनास टॅग अनिवार्य आहे. या ई रेकॉर्ड आधारे शेतकरी पशुपालकांना शासनाच्या सुविधा, योजना, पशुधनासाठीच्या सेवांचा लाभ घेण्यासाठी मदत होणार आहे. त्याचप्रमाणे जनावरांच्या विक्रीकरता वाहतूक करताना राज्यातील जनावरांचे टॅगिंग असल्याची खात्री करूनच पशुधन अधिकारी आरोग्य प्रमाणपत्र व वाहतूक प्रमाणपत्र देणार आहेत. याप्रमाणे भविष्यात उद्भवणाऱ्या या अडचणी पाहता Dharashiv जिल्ह्यातील सर्व पशुपालकांनी आपल्या पशुधनास इयर टॅगिंग करून घेण्याचे आवाहन पशुसंवर्धन विभागामार्फत करण्यात आले आहे.